नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. दोन ऑक्टोबर रोजी गांधी जयंती असल्यामुळे शेअर मार्केटला सुट्टी असणार आहे. आजच्या या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण Share Market Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्यासोबत आपण तिथे Share Market Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण इथे बघू शकता की वरच्या बाजूला निफ्टीमध्ये आपल्याला पंचवीस हजार आठशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली आहे. खालच्या बाजूला पंचवीस हजार सातशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली आहे. मात्र गुरुवारी कशा प्रकारे निफ्टीमध्ये मुवमेंट होऊ शकते हे समजण्यापूर्वी आपल्याला आज मंगळवारी कशा प्रकारे मुवमेंट झाली हे समजून घेतलं पाहिजे. आपण बघू शकता की आज आपल्याला निफ्टीमध्ये गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. ओपनिंग नंतर काय झालं, दोन्ही बाजूला मुवमेंट झाली, खालच्या बाजूला सुद्धा मुवमेंट झाली. आदल्या दिवशीचा जो लो होता तो ब्रेक करण्याचा प्रयत्न झाला, थोड्या वेळासाठी ब्रेक पण झाला आणि त्यानंतर एकदम बाउन्स आपल्याला बघायला मिळाला. आणि साधारणपणे ह्या एरियाच्या आसपास आपल्याला इथे जो रेझिस्टन्स आहे त्या रेझिस्टन्स पर्यंत आपल्याला तेजी सुद्धा बघायला मिळाली. म्हणजे खालच्या दिशेनं पण ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न झाला, वरच्या दिशेनं पण ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न झाला आणि मधल्यामध्ये येऊन आपल्याला ही कॅन्डल क्लोज झाली, म्हणजे डोजी कॅन्डल तयार झाली. आणि मी कालचं विश्लेषण करतानाच तुम्हाला सांगितलेलं होतं की आज कदाचित एक पॉज कॅन्डल बनण्याची शक्यता आहे. मागचे दोन दिवस खूप मोठं सेलिंग झालेलं आहे, त्यामुळे आज थोडंसं साईडवेज मुवमेंट होण्याची शक्यता आहे. आणि त्याच पद्धतीने बघू शकता, पहिल्यांदा वर जायचा प्रयत्न झाला, मग खाली आलं आणि त्यानंतर आपल्याला साईडवेज मुवमेंट आज बघायला मिळाली. आता हे सुद्धा मी त्या दिवशी जसं सांगितलं होतं की इतके दिवस तेजी झाली, आता प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि सुदैवानं म्हणा किंवा दुर्दैवानं म्हणा त्यानंतर काही आंतरराष्ट्रीय घडामोडी झाल्या आणि त्यामुळे आपल्याला दोन दिवस सलग मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग आणि त्यानंतर सेलिंग आलेलं बघायला मिळालं. मात्र आज थोडंसं आपल्याला मार्केटमध्ये पॉज घेतला गेलाय आणि आता ह्याचा उपयोग पुढच्या Trading सेशनमध्ये आपल्याला कशा प्रकारे होऊ शकतो ह्या पॉजचा, त्याचीच आता आपण चर्चा करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण आता जसं बघितलं वरच्या बाजूला पंचवीस हजार आठशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल आहे. तुम्ही बघू शकता एकदा हे सगळं सकाळचं सेशन झालं त्यानंतर आपल्याला पंचवीस हजार आठशे पंचवीसच्या वर गेलेलं नाही, म्हणजे सकाळचा एक तासभर पहिला सोडल्यास पंचवीस हजार आठशे पंचवीसच्या वर निफ्टी टिकलेली नाही. खालच्या बाजूला जर तुम्ही बघितलं संपूर्ण दिवस पंचवीस हजार सातशे पंचवीसच्या खाली काही निफ्टी गेलेली नाही. त्यामुळे हे जे शंभर पॉईंटचं आपल्याला इथे रेंज दिसतेय ह्या रेंजला फार महत्व आहे. आता काय होऊ शकतं, जर समजा सेलिंग येणार असेल, कारण मार्केटमध्ये सध्या काय चालू आहे, सेलिंग चालू आहे, पॉज झालेला आहे. त्यानंतर काय होऊ शकतं, जनरली साठ ते सत्तर टक्के शक्यता अशी असते की सेलिंग कंटिन्यू होईल. कदाचित एखाद्या वेळेला शक्यता अशी असते की आपण असं म्हणू शकतो वीस ते तीस टक्के शक्यता अशी असते की आहे ह्याच साईडवेज मध्ये चालू राहील, आणि दहा टक्के शक्यता अशी असते की थोडासा बाउन्स आपल्याला बघायला मिळेल. तर साधारणपणे ह्या पद्धतीनं आपल्याला मार्केटमध्ये लक्षात ठेवायचं आहे. तर त्यामुळे सगळ्यात पहिली शक्यता काय आहे की आपल्याला खालच्या दिशेनं पुन्हा एकदा सेलिंग बघायला मिळू शकतं, खालच्या दिशेनं पुन्हा एकदा मुवमेंट बघायला मिळू शकते. काय होऊ शकतं, पंचवीस हजार सातशे पंचवीसच्या खाली जर टिकत असेल तर आपल्याला काय होऊ शकतं, मग सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतं. आपण पंचवीस हजार आठशे पंचवीसच्या वर आपल्याला एक ट्रेलिंग स्टॉप लॉस ठेवायचा, जो आपण वरपासनं ट्रेल करत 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 आता इथे आणलेला असणार आहे, आणि ह्याच्या खाली जर गेलं तर मग काय होऊ शकतं, पंचवीस हजार सहाशे पंच्याहत्तर हे आपलं पहिलं टार्गेट असेल, पंचवीस हजार सहाशे पंचवीस हे दुसरं टार्गेट असेल, पंचवीस हजार पाचशे पंच्याहत्तर हे तिसरं टार्गेट असेल, आणि हळूहळू आपल्याला हे सेलिंग वाढताना बघायला मिळू शकतं. तर त्याच्यासाठी आपल्याला पंचवीस हजार सातशे पंचवीसच्या खाली क्लोजिंग येतंय का, त्याच्या खाली टिकतंय का, हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. मात्र हे झालं आपण जसं म्हटलं की साठ ते सत्तर टक्के शक्यता आहे. दहा ते वीस टक्के शक्यता आपल्याला काय आहे, दहा ते वीस टक्के शक्यता आपल्याला अशी आहे की इथे आपल्याला साईडवेज होईल. साईडवेज होणार असेल तर तुम्हाला लक्षात येईल साधारणपणे पंचवीस हजार सातशेच्या आसपास, पंचवीस हजार आठशे पंच्याहत्तर, नऊशेच्या आसपास ह्या रेंजमध्येच आपल्याला जर समजा बराच वेळ राहिलं तर आणखीन एक दिवस आपल्याला साईडवेज मुवमेंट बघायला मिळू शकते. मात्र दहा वीस टक्के शक्यता जी वर जाण्याच्या दृष्टीने आहे त्याच्यासाठी काय होणं आवश्यक आहे, फ्लॅट ओपन होऊन पंचवीस हजार आठशे पंचवीसच्या वर टिकणं महत्वाचं आहे. हे जर टिकत असेल तर मग काय होऊ शकतं, पंचवीस हजार आठशे पंच्याहत्तर, पंचवीस हजार नऊशे पंचवीस आणि पंचवीस हजार नऊशे पंच्याहत्तर ह्या तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. आता इथे आपल्याला काय झालंय, खाली जाणार असेल तर एक चांगली संधी निर्माण झाली आहे, कारण आता आपल्याला स्टॉप लॉस जास्त ठेवावा लागणार नाहीये, पंचवीस हजार आठशे पंचवीसच्या थोडाच वर ठेवावा लागेल. मात्र वर जाणार असेल तर थोडंसं शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं आणि एक्सपायरी असल्यामुळे गुरुवारी निफ्टीची ऑलरेडी सेलिंग झालेलं आहे, साईडवेज झालेलं आहे. काय झालं, जर वरच्या दिशेनं गेलं तर पुढच्या, आता ह्याच्या मागचं एक सायकोलॉजी लक्षात घ्या, असं का होऊ शकतं.
जरी मी म्हणताना म्हटलं की दहा ते वीस टक्केच शक्यता आहे, तरी हे होण्याची आपल्याला प्रोबॅबिलिटी वाढते का ते तुम्ही आता लक्षात घेतलं पाहिजे. तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की मार्केटमध्ये आपल्याला निफ्टी, बँक निफ्टी सर्व इंडेक्स खाली येताना दिसत आहेत. त्यामुळे अशा वेळेला काय झालेलं असतं, पुटच्या किमती वाढलेल्या असतात, कॉलच्या किमती कमी झालेल्या असतात. ऑप्शन, आणि असं म्हटलं जातं की मार्केट हे ऑप्शन सेलरचं असतं. मग ऑप्शन सेलर कमी झालेल्या कॉलच्या किमती सेल करेल की वाढलेल्या पुटच्या किमती सेल करेल? कारण ऑप्शन सेलर काय बघत असतो, व जास्तीत जास्त किमतीमध्ये आपल्याला ऑप्शन सेल करता आला पाहिजे. आणि आता गुरुवारीच एक्सपायरी आहे, तर त्याच्यामुळे काय होईल, गुरुवारच्या एक्सपायरीच्या दृष्टीने बघायला गेलं तर पुटच्या किमती वाढलेल्या आहेत, कॉलच्या किमती आता खूप कमी झालेल्या आहेत. त्यामुळे ऑप्शन सेलर हळूहळू काय होऊ शकतात, कॉल सेलिंगमधनं पुट सेलिंगमध्ये गुरुवारच्या दिवसापुरते कन्व्हर्ट होऊ शकतात. तर त्याच्यामुळे काय होऊ शकतं, आपल्याला एक वरच्या दिशेची मुवमेंट बघायला मिळू शकते. आणि मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मार्केटमध्ये सेलिंग झालंय, एकदा आपल्याला प्रॉपर पद्धतीनं बाउन्स आला बाउन्स आला आणि त्यानंतर जोपर्यंत पुन्हा खाली जात नाही तोपर्यंत आपल्याला काय करायचं नाही, आता सेलिंगसाठी जास्त आपण आग्रही राहायचं नाहीये, सेलिंगचा आपल्याला अट्टहास करायचा नाहीये. तर त्याचं कारण असं आहे की एकदा आपल्याला सेलिंग झालंय म्हणजे पहिलं जे आपण काय म्हणतो उत्साह असतो मार्केटचा, तो सगळा आता निघून गेलाय. आता मार्केटला एक प्राइस ऍक्शन बनवू दिली पाहिजे आणि त्यानंतर आपल्याला सेल करायचं आहे. नाहीतर काय होईल, आज जसं झालं की साईडवेज झालं, तुम्ही कॉल जरी बाय करून होल्ड केला दिवसभर तरी तुम्ही लॉसमध्ये, तुम्ही पुट जरी होल्ड करून दिवसभर पुट जरी बाय करून दिवसभर होल्ड केला तरी तुम्ही लॉसमध्ये, अशी परिस्थिती येऊ शकते. तर त्यामुळे आपल्याला कोणत्या तरी एका दिशेनं मुवमेंट होऊ द्यायला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला थोडीशी वाट बघणं आवश्यक आहे. तर कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते, त्याचं लॉजिक काय आहे, त्यामुळे ओपनिंग कुठे होतंय आणि कुठे टिकतंय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. कदाचित काय होईल, जसं आपल्याला इथे झालं, ओपन पहिल्यांदा खाली झालं आणि मग वर गेलं, तसं इथे होऊ शकतं. ओपन इथे होऊ शकतं, खाली येते येते असं वाटेल आणि पंचवीस सातशे पंचवीस, पंचवीस सातशे या आसपास कुठेतरी आपल्याला सपोर्ट घेऊन मग पुन्हा बाउन्स येऊ शकतो. तर त्यामुळे ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवली पाहिजे. तर हे झालं निफ्टीचं कशा प्रकारे गुरुवारी आपल्याला एक्सपायरीच्या दिवशी प्राइस ऍक्शन आणि चार्ट पॅटर्ननुसार मुवमेंट होऊ शकते. आता आपल्याला काय करायचंय, डेटा अनालिसिसनुसार चेक करायचंय. तुम्ही आजची कॅन्डल जर बघितली तर मी काल जे वर्णन केलं होतं की दोन दिवस खूप मोठं सेलिंग झालंय, आता एक पॉज कॅन्डल बनली पाहिजे. पॉज कॅन्डल म्हणजे ती आहे तिथे थांबली पाहिजे. पॉज या शब्दाचा अर्थ काय, आपण एखादं गाणं बघत असलो, एखादा व्हिडिओ बघत, गाणं ऐकत असलो, व्हिडिओ बघत असलो तर आपण जेव्हा पॉज बटन दाबतो आहे तिथे ते गाणं किंवा ती व्हिडिओ थांबते. तसं मार्केटमध्ये किंमत खाली येत होती, आता पॉज झालेली दिसते. बघा दिवसभरामध्ये खाली गेली वर गेली, पण जिथे ओपन झाली त्याच्या आसपासच येऊन क्लोज झाली, म्हणजे एक पॉज कॅन्डल बनली आहे. आता ह्या पॉज कॅन्डलचा फायदा असा आहे की जर समजा हा लो ब्रेक झाला तर मगाशी सांगितलं तसं हा जो हाय आहे ह्याच्यावर आतापर्यंत आपल्याला ह्याच्यावर स्टॉप लॉस ठेवायला लागत होता, आता स्टॉप लॉस आपला खाली येऊ शकतो, ट्रेलिंग होऊ शकतो, तर ह्याच्यावर स्टॉप लॉस ठेवून आपण इथे सेल करू शकतो. मात्र जर इथेच साईडवेज झालं आणि वर जायला लागलं तर आपल्याला काय करता येऊ शकतं, त्याचा अंदाज सुद्धा आलाय, कारण आता थांबलेला आहे, थांबल्यानंतर दोन्ही दिशेनं जाण्याची शक्यता वाढू शकते आणि त्यात एक्सपायरी आहे. आता आपण डेटा अनालिसिस बघूया. डेटा अनालिसिस मध्ये आपल्याला काय बघायचं आहे की सध्या मार्केटमध्ये काय जास्त सेल झालंय ते बघायचं आहे. तुम्ही जर इथे बघितलं तर तुम्हाला अगदी सहज लक्षात येईल मार्केटमध्ये आपल्याला खालच्या दिशेनं मुवमेंट चालू आहे, म्हणजे आपल्याला कळेल की इथे कॉल सेल जास्त झालेले आहेत, म्हणजे आपल्याला काय कळेल शॉर्ट पोझिशन जास्त बनलेले आहेत. मी आता रफ काढतो इथे, तर तुमच्या लक्षात येईल एवढ्या सगळ्या ज्या पोझिशन दिसत आहेत ह्या कसल्या आहेत, ह्या सगळ्या शॉर्ट पोझिशन बनलेल्या आहेत, म्हणजे कॉल विकले गेलेले आहेत. त्या तुलनेमध्ये लॉंग पोझिशन जर बघायची झाली तुम्हाला तर अगदी आपल्याला नगण्य अशी लॉंग पोझिशन बिल्डअप झालेली दिसतेय. तर ह्याचं कारण काय आहे, ह्या सगळ्या ज्या पोझिशन आहेत ह्या लॉंग बिल्डअपच्या आहेत. लॉंग बिल्डअप कमी झालंय, शॉर्ट बिल्डअप जास्त झालंय, म्हणजे मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे, ओव्हरसोल्डची परिस्थिती निर्माण झाली आहे. जेव्हा सेलरची संख्या, म्हणजे आता सेलर इथे याचा अर्थ आपल्याला काय वाटतं, एक कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते एक जण बाय करणारा असतो, एक जण सेल करणारा असतो, बरोबर. म्हणजे हा सेलर असतो, सॉरी हा इथे सेलर आहे आणि हा इथे बायर आहे. एखादी गोष्ट जेव्हा सेलर आणि बायर दोघेही असतात त्याच वेळेला विकली जाते, बरोबर. तर त्याच्यामुळे नेहमी बायर आणि सेलरची संख्या जास्त असते, पण इथे मंदी करणाऱ्यांची संख्या विरुद्ध तेजी करणाऱ्यांची संख्या असं आपल्याला बघायचं आहे, बरोबर. तर मंदी करणाऱ्यांची संख्या आपल्याला जास्त दिसतेय, तेजी करणाऱ्यांची संख्या कमी दिसतेय आणि त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतंय की सध्या मार्केटमध्ये काय आहे, ओव्हरसोल्ड सिच्युएशन आहे. मग अशा वेळेला काय होऊ शकतं, ओव्हरसोल्ड सिच्युएशन मध्ये आपल्याला एक बाउन्स येऊ शकतो, ज्याची आज थोडीशी झलक आपल्याला इथे दिसलेली आहे. तर रेझिस्टन्स कुठे आहे, तर रेझिस्टन्स आपल्याला जर बघायला गेलो तर आपल्याला दिसतंय अगदी आत्ता आहे तिथे आहे, पंचवीस आठशेला आहे, पंचवीस नऊशेला आहे आणि सर्वाधिक रेझिस्टन्स सव्वीस हजारला आहे. खाली जर बघायला गेलात सपोर्ट सर्वाधिक कुठे आहे, तर सर्वाधिक सपोर्ट सुद्धा पंचवीस सातशेच्या आसपास आहे, सॉरी पंचवीस आठशेच्या आसपास आहे. थोडंसं आपल्याला काय होतंय हे व्यवस्थित काम करत नाही, ठीक आहे. पंचवीस आठशेला सर्वाधिक सपोर्ट आहे, त्याच्या खाली बघायला गेलं तर पंचवीस सहाशेला आहे, त्याच्या खाली बघायला गेलं तर पंचवीस पाचशेला आहे आणि मग पंचवीस सातशेला आहे. सपोर्ट थोडासा कमी आहे, रेझिस्टन्स त्या तुलनेत जास्त आहे, त्यामुळे एकदा आपल्याला वर बाउन्स येण्याची शक्यता वाटतेय, बरोबर. तर ते कशामुळे वाटते ते मी इथे तुम्हाला सांगितलं. आता आज बघूया चेंज इन ओपन इंटरेस्ट मध्ये काय झालेलं आहे, आज लोकांनी काय पोझिशन घेतल्यात. तर तुम्हाला लक्षात येईल आज लोकांनी काय पोझिशन घेतल्यात, त्याच्यामध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर ओके, तर इथे तुम्हाला काय दिसतंय, वरच्या बाजूला थोडंसं लॉंग अनवाइंडिंग झालेलं दिसतंय आणि आपण जर बघितलं तर शॉर्ट पोझिशन भरपूर बनलेल्या दिसतायत. आजच्या दिवसभरामध्ये शॉर्ट पोझिशन भरपूर बनल्या आहेत, लॉंग पोझिशन जे आहेत ते आपल्याला कमी बनलेल्या दिसतायत. दिसण्यामध्येच दिसतंय की शॉर्ट पोझिशन जास्त बनल्यात, लॉंग पोझिशन कमी बनल्यात. त्यामुळे काय होऊ शकतं, आता शॉर्ट जास्त झालेत, पुटच्या किमती वाढल्यात, त्यामुळे एक बाउन्स येण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. कदाचित तो आला तर आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळेल. मात्र हा जर लो तुटला आजच्या दिवसाचा तर मी हे जे विश्लेषण तुम्हाला सांगतोय हे होणार नाही आणि काय होऊ शकतं आणि सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. त्यामुळे आजचा लो जर गुरुवारी तुटला नाही आणि वर जायचा प्रयत्न झाला तर एकदा आपल्याला काय होऊ शकतं, शॉर्ट कव्हरिंग येताना बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे आपल्याला ती गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा आपला जो इंडेक्स आहे त्याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया आणि तो इंडेक्स आहे बँक निफ्टीचा. बँक निफ्टीमध्ये आपण काय केलंय, इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लाईन आणि टार्गेट लेवल सर्व काढलेलं आहे. मी तुम्हाला आता, अ, चार्ट थोडासा व्यवस्थित स्क्रीनवर ऍडजस्ट करून दाखवतो, म्हणजे तुम्ही काय करू शकाल, व्यवस्थित बघू शकाल. आता इथे पण सेम झालं बघा, तुम्ही जर आज बघितलं तर काय झालं, गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं, निफ्टीमध्ये गॅप अप झालं, बँक निफ्टीमध्ये गॅप डाऊन ओपन झालं. गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर एक खूप मोठा बाउन्स बघायला मिळाला आणि हे मी कालच सांगितलं होतं की आता गॅप डाऊन ओपन झालं, फ्लॅट ओपन झालं तरी एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते आणि त्यानंतर मग हे सेलिंग झालं आणि मग साईडवेज मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. आता इथे वरच्या बाजूला बघितलं तर त्रेपन्न हजार पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला बघितलं तर बावन्न हजार आठशे इम्पॉर्टंट लेवल आहे. दोघांमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे बावन्न हजार नऊशे पन्नासच्या आसपास आपण ही सेंटर लाईन काढलेली आहे. आता काय झालंय, बावन्न हजार नऊशे बावीसच्या आसपास क्लोजिंग आहे, म्हणजे ह्या एरियामध्ये कुठेतरी क्लोजिंग झालेलं आहे. आता म्हणजे खालच्या बाजूला क्लोजिंग झालंय. ह्या एरियामध्ये कुठेही जर समजा ओपनिंग झालं ह्या पूर्ण एरियामध्ये बावन्न हजार आठशे पासून बावन्न हजार नऊशे पन्नास पर्यंत कुठेही ओपन झालं आणि वर जायला लागलं तर काय होऊ शकतं, थोडंसं साईडवेज मुवमेंट बघायला मिळू शकते. कारण वर गेल्यानंतर त्रेपन्न हजार, त्रेपन्न हजार पन्नास, त्रेपन्न हजार पंच्याहत्तर ह्या सर्व रेझिस्टन्स लेवल आहेत. त्यामुळे इथून वर गेलं तर इथून पुन्हा खाली येताना आपल्याला बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे सकाळच्या सत्रामध्ये असं जर झालं तर आपल्याला व्होलाटाईल मुवमेंट बघायला मिळेल. खालच्या बाजूला बावन्न हजार आठशे, वरच्या बाजूला त्रेपन्न हजार शंभर या रेंजमध्ये या दोनशे तीनशे पॉईंटमध्ये आपल्याला बँक निफ्टी मुवमेंट होताना बघायला मिळू शकतं. मात्र सकाळी आपल्याला ओपनिंग नंतर सेलिंग यायला लागलं आणि खालच्या बाजूला बावन्न हजार आठशे ही लेवल ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, तर मग खाली जात असताना आपल्याला बावन्न हजार सातशे, बावन्न हजार सहाशे आणि बावन्न हजार पाचशे या तीन लेवल खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मात्र वर ओपन झालं, गॅप अप ओपन झालं आणि त्रेपन्न हजार पंच्याहत्तर ही लेवल वरच्या दिशेनं ब्रेक झाली तर मात्र त्रेपन्न हजार एकशे पंच्याहत्तर, त्रेपन्न हजार दोनशे पंच्याहत्तर आणि त्रेपन्न हजार तीनशे पंच्याहत्तर या तीन लेवल आपल्याला वरच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहे आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्यांचा मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवणार आहे. ज्या पद्धतीनं आपण निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये विश्लेषण केलं त्याच पद्धतीनं तुम्ही काय करू शकता, ह्या दोन्ही उरलेल्या इंडेक्समध्ये सध्या आपण फिन निफ्टीचा इंडेक्स दाखवतोय, तर फिन निफ्टीमध्ये तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्या आणि ज्या पद्धतीनं दोन इंडेक्समध्ये विश्लेषण केलं त्याच पद्धतीनं तुम्ही फिन निफ्टीमध्ये सुद्धा विश्लेषण करू शकता. आपण आता पुढे जाणार आहोत आणि फिन निफ्टीच्या या चार्ट नंतर आता आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट बघायचा आहे. सर्व इंडेक्सपैकी निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्येच आज आपल्याला जरा चांगल्या पद्धतीची मुवमेंट बघायला मिळाली आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा तेरा हजार दोनशे दहाच्या वर टिकलं तर आपल्याला एक चांगली तेजी येणाऱ्या काळात बघायला मिळू शकते. बाकी चार्ट, इम्पॉर्टंट लेवल, वरची तीन टार्गेट, खालची तीन टार्गेट तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. पाहिजे असेल तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि झूम करून ह्या लेवल्स चेक करू शकता. हे झालं आपल्याला इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला काय करायचंय, पुढे जायचंय आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन आलोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम आहे, ही डेली टाइम फ्रेम सेट केली आहे. झूम लेवल ऍडजस्ट करून घेतो आणि या आठवड्यात आपण जे स्टॉक बघतोय त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला स्टॉक जो आहे तो एक्साइड इंडस्ट्रीजचा आहे. एक्साइड इंडस्ट्रीजमध्ये ब्रेकआउट आल्यानंतर आपण हा स्टॉक बघितलेला होता. ब्रेकआउट आल्यानंतर त्यानंतर सुद्धा ह्या स्टॉकनं अतिशय चांगली तेजी आपल्याला दाखवली आहे आणि पाचशे सतरा रुपयाच्या टार्गेटच्या अगदी जवळ आलाय. कदाचित काय होऊ शकतं, इथे कुठेतरी आल्यानंतर एकदा खालच्या दिशेनं पुन्हा आपल्याला लेवल टेस्ट करायला जाऊ शकतं. ब्रेकआउट आलाय, एक टार्गेट अचीव झालं की मग इथून खाली येऊ शकतो आणि एकदा खाली आल्यानंतर खालच्या दिशेनं मग पुन्हा वरच्या दिशेनं जायला लागला आणि पाचशे अठरा ही लेवल वरच्या बाजूनं ब्रेक केली तर एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. म्हणजे थोडक्यात आता आपल्याला एक्साइड इंडस्ट्रीजमध्ये काय बघायला मिळू शकतं, एन शेप ब्रेकआउट बघायला मिळू शकतो. तर हे झालं एक्साइड इंडस्ट्रीजमध्ये अतिशय म्हणजे मार्केट मागचे दोन दिवस अतिशय मन दोन तीन दिवस मार्केट मंदीमध्ये असताना सुद्धा एक्साइड इंडस्ट्रीज या स्टॉकमध्ये आपल्याला सातत्यानं तेजी बघायला मिळते आणि तो ब्रेकआउट नंतरची तेजी आहे, जो ब्रेकआउट आपण अगदी योग्य वेळी ओळखलेला होता. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा आपला स्टॉक आहे तो सुद्धा चंबल फर्टिलायझर हा स्टॉक आहे. याच्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवलं होतं की हा ट्रायंगल पॅटर्न मध्ये अडकलेला होता स्टॉक, हा ट्रायंगल पॅटर्न आहे. खालच्या दिशेनं इथे ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न झाला, मात्र हा फॉल्स ब्रेकआउट झाला. जेव्हा जेव्हा असं होतं फॉल्स ब्रेकआउट नंतर विरुद्ध दिशेनं आपल्याला मार्केट मुवमेंट करतं तेव्हा विरुद्ध दिशेचा ब्रेकआउट हा सक्सेसफुल होण्याची शक्यता असते. हे मी तुम्हाला अनेक वेळा मागच्या काही दिवसांमध्ये सांगितलेलं आहे आणि त्यानुसार तुम्ही आज बघू शकता अतिशय चांगलं तीन साडेतीन पर्सेंटची तेजी आपल्याला या स्टॉकमध्ये बघायला मिळाली. आपल्याला आपण दिलेली जी दोन टार्गेट होती ती सुद्धा अचीव झालेली आहेत. आता वरच्या दिशेनं जात असताना आपल्याला आणखीन काही टार्गेट्स येऊ शकतात. पाचशे चौऱ्याहत्तरचं अतिशय मोठं टार्गेट आता आपल्या समोर उभं आहे. स्टॉकचं नाव आहे चंबल फर्टिलायझर्स लिमिटेड. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया. हा आहे अपोलो टायर्स. अपोलो टायर्स मध्ये काय झालं होतं, एक ब्रेकआउट आला होता, खूप मोठी मुवमेंट झाली, ब्रेकआउट आला. दुसऱ्या दिवशी एक शूटिंग स्टार कॅन्डल बनली, मात्र अजूनही त्या कॅन्डलचा लो काही ब्रेक होत नाही आणि त्याच्या खाली काही टिकत नाही आहे. त्यामुळे आपल्याला आणखीन एखादा दिवस वाट बघूया आणि त्यानंतर जर समजा ह्या दोन तीन दिवसाची जी रेंज आहे त्याच्या वर किंवा खाली ब्रेकआउट नाही आला तर मग हा स्टॉक आपल्याला काय करावा लागेल, सोडून द्यावा लागेल, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला ट्रिगरच येत नाहीये. तर त्याच्यामुळे ह्या स्टॉकवर आणखीन एखाद दुसरा दिवस आपण लक्ष ठेवू शकतो. त्याच्या पुढचा स्टॉक आहे power grid corporation limited. Power grid corporation मध्ये काय झालंय बघा की आपल्याला इथे सेलिंग आलं होतं आणि मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की हे सेलिंग आल्यानंतर दोन्ही बाजूला मुवमेंट झाली आहेत. आज सुद्धा आपल्याला तसंच झालं, पण आजची जर कॅन्डल बघितली, मी थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवतो म्हणजे तुम्हाला क्लिअर कट दिसू शकेल. आजची जर कॅन्डल बघितली तर आजची कॅन्डल आपण डोजी कॅन्डल आहे असं म्हणू शकतो किंवा शूटिंग स्टार कॅन्डल आहे असं सुद्धा म्हणू शकतो. त्यामुळे तीनशे अठ्ठेचाळीस किंवा तीनशे पन्नासच्या खाली टिकत असेल तर ह्या स्टॉकमध्ये आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. हे झालं इंडेक्स सोबतच काही स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटला, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.